याला पार करून आपल्याला पुढे जायचं आहे. पाणी एकदम थंडगार आहे.
एकदम थंड पाणी आहे.
हे बघा, असे निंगडूम वगैरे असतात तर सांभाळून जायला लागते. सर्व काट्याचे झाड आहेत. पाऊस पण बारीक बारीक चालू झालाय. हे बघा, सुंदर अशी जागा आहे. वरतून पूर्ण पाणी येतोय झऱ्याचा. अरे पकडा, अरे पकडा. हे बघा, पप्पांनी ना खुब्या पकडून आणलेल्या आहेत. इथे मस्त सुंदर waterfall आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता ना आम्ही चाललेलो आहोत फिरायला, म्हणजे आमच्या गावाच्या वरती कड्यावरती, दिवण कड्यावरती एक प्लेस आहे चिखली करून, आणि अतिशय बोलतात ना निसर्गामध्ये सर्व निसर्गाच्या सान्निध्यात नटलेली ती जागा आहे. तर तिथेच आता आपण चाललेलो आहोत आणि छान असं waterfall वगैरे आहे ना.
हा, मस्त आहे.
हम्म तर आता आपल्या घरातली सर्व जाणार आहेत.
हम्म सर्व लहान मुलं आपण सर्व मजा करायला जातो.
हा, आर्यन, अर्णव, सर्व भाई वगैरे आहे, आकू आहे. आधी जाऊ ना आम्ही.
हो, जा जा, बिंदास जा.
हो, येता आता.
लव हा, लवकर या.
हम्म चला आई.
जा. हा, जा सावकाश आणि सावकाश या.
हम्म
सगळं ओला असता कातल्यावर मटमटीत असतं, पाय सांभाळून जा बाबा.
चला, आता निघालेलो आहे. पप्पा आहे, आकू आहे, भाई आहे, मोठा भाई, बारका भाई. सुरवी आज आंघोळ करणार? हा, सुरवी तर खूपच खुश आहे. इकडे स्वरा आहे, गोलू आहे. आता निघालो आहे आम्ही सर्व. वरती त्या साईडला तिकडे आहेत चिखली. आता मी ना बोऱ्याच्या इथे आलोय आणि इथूनच आता आपण जाणार आहोत चिखलीच्या इथे. आणि इथून असा पूर्ण दोन्ही साईडला शेत आहे आणि शेताच्या मधूनच असा बांध आहे. बांधावरून एकदम भारी वाटतो. आणि हे बघा, मस्त शेत सुद्धा चांगले बहरलेले आहेत. हे बघा, एकदम भारी दिसतंय. आणि इथून ना अशा शेताच्या बांधाने ना आमच्या इकडे अशी नाचणी सुद्धा लावली जाते. ही जेवढी पण दिसते ना, ही बांधाला साईडला साईडला आहे, ती सर्व नाचणी आहे. आणि हे आतमध्ये सर्व तांदळाचं पीक आहे. हे बघा, नाचणीवर आता सर्व व्हायला पण चालू झालंय. नाचण्या व्हायला चालू झालंय. ते बघा ना, भात व्हायला पण सुरुवात झाली आहे. बघा, दाणे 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 दिसत आहेत. आणि एकदम छान क्लायमेट झालाय, हवा सुद्धा भारी सुटले. आणि आज ना पावसाचा काही ठिकाणा नाही. बघा, ढग बघा केवढे काळे गेलेले आहेत. आणि आता पण बारीक बारीक पाऊस पडताय. बघा, वारा पण सुटलाय, छान एकदम हवा लागते. आता आपल्या नहीच्या इथे पोचलोय. याला पार करून आपल्याला पुढे जायचंय. सांभाळून जावं रे. पाणी चांगलं झालंय वरतून. फोर्स आहे, पाणी एकदम थंडगार आहे.
एकदम थंड पाणी आहे आणि फोर्स आहे पाण्याला.
हा, फोर्स आहे बघ. त्याला पाय स्लिप होत आहेत.
आरामात या.
बाप रे.
ते खाली दगडे सांभाळून उतरा.
बाप्पा इथे पोहायला यायचो ना तुम्ही?
हो, आम्ही इथे पोहायला यायचो शिमग्यामध्ये, गोंद्यामध्ये.
हा
गोंद्यामध्ये गोविंदा झाला की यांना नदीमध्ये पोहायला यायचो.
हम्म, लहान लहान होते तेव्हा.
मी पण यायचो पोहायला.
इकडे भाज्या वगैरे पण चांगल्या आहेत. तेरीची इकडे पानं होती बघा. ह्या साईडला ना पूर्ण इकडे भात शेती होते. ते बघा, हे ते सर्व दिसत ना, ते सर्व शेत आहेत लावलेले भाताचे. आणि इकडून ना नाचणी पण अशी लावली जाते ह्या साईडला. हे बघताय, हे थोडे थोडे नाचणीचे रोपटे आहेत. चिकू चिकू पण भारी झालेत.
होय होय.
हे बघा चिकू बघा, मस्त एकदम.
छोटे आहेत.
अर्धे छोटे छोटे आहेत, बाकी बरेच झालेले आहेत. हे बघा मस्त दिसत आहेत. मला वाटतं पिकलेलं नाही भेटणार याच्यामध्ये, कच्चे आहेत सर्व. आता आपण पोहोचलोय दिवनकड्याच्या इथे. आणि हा बघा इथे मस्त सुंदर waterfall आहे. आणि इथूनच वरती जायचंय, जी चिखली जागा आहे ना ती वरती आहे. आणि हा आमचा दिवनकड्याचा परिसर, आमच्या गावाच्या म्हणजे बाहेरच आहे जरा वरती जंगलामध्ये. तो बघा भाई वरती पोहोचलाय. आणि ह्या ना ह्या पायऱ्या बाबा अगोदर नव्हत्या ना, आता बांधलेल्या आहेत पूर्ण.
ते आता बनवलंय. कातळ होतं, कातळान चढायचं होतं, पाय चढायचे.
हा पूर्ण कातड भाग होता, पाय वगैरे स्लिप व्हायचे, तर आता चांगले आहेत, पायऱ्या वगैरे केल्यात ते.
हा, इकडे दाखवून.
हा बघ असला waterfall कितका सुंदर दिसतोय. हा बघा असा पूर्ण ना स्लिपरी भाग आहे. असाच इकडे पण होतं पायऱ्यांच्या इथे, पूर्ण सांभाळून जायला लागतो. एकदा जरी पाय स्लिप झाला ना डायरेक्ट खाली पडतो. भारी पाण्याला फोर्स लय. दिवनकड्याच्या इथून ना आमचा गाव भारी दिसतोय तो बघा. इथे आता थोडंसं जंगल वाढलं त्याच्यामुळे दिसत नाही, पण मंदिर दिसतोय तो बघा तिकडे. आणि छोटी मोठी ना अशी घरं दिसत आहेत. आणि आता ना पाऊस पण ऍक्च्युली बारीक बारीक चालू झालाय, त्याच्यामुळे जरा आम्ही बघतोय मजा करतच चाललोय तसं पण, फक्त बारीक बारीक आहे, एवढा जोरदार तर नाही. त्यामुळे तिकडे तुम्हाला दिसत असेल असा बघा धुक्यासारखा झालाय पावसामुळे. सुरवी बघा, सुरवी इथेच, सुरवीने आंघोळ करायला चालू केलं, मजा करताय फुल धमाल. अर्णव पण इकडं, अरे आरामात हळू. दिवनकड्याच्या इथूनच ना असा वरती चिखलीच्या इथे जायला रस्ता आहे. हा वरतून असा पाणी येतोय, वरती झराच आहे मोठा, तिथूनच हा पाणी येतोय. सांभाळून जायला लागतो. आता कसा जंगल वगैरे वाढलाय ना, तर सर्व काटे कुठे असतात, जरा काटे वगैरे आहे इकडे ना. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आई इकडे आम्हाला घेऊन यायची चिंबोऱ्या पकडायला. म्हणजे इकडे ना, हा इकडे मागे मागे इकडे कपडे धुवायचे सर्व बायका गावाच्या.
खाली कपडे धुवायचे, इकडे कपडे धुवायचे ते
आणि इकडे असं साईडला हा खेकडे पकडायला यायचो, जाम भारी भेटायचे.
इकडे इकडे खेकडे पकडायला जायचे.
आणि एकदा यायचो ना तेव्हा पूर्ण रसाच व्हायचा म्हणजे घरी त्या दिवशी खेकड्यांचा. इथे दगडींच्या खाली खूप जास्त खेकडे असतात. एक एक दगड अशी उलटले ना की खेकडे भेटतात आतमध्ये, बिलं वगैरे असतात आतमध्ये. हे बघा असे निंगडूम वगैरे असतात, तर सांभाळून जायला लागते. सर्व काट्याचे झाड आहेत.
मस्त ना पा- पाण्याच्या साईडने जशी ही वाट गेलेली आहे, असं हे पूर्ण वरतून पाणी येते आणि साईडने मस्त हिरवगार परिसर आणि अशी ही वाट गेलेली आहे. सुंदर बघायला पण खूपच जास्त छान वाटतो. सांभाळून जायला लागतं. वरच्या साईडला बघा काटे आहेत असे, झाडे डोक्याला लागतात. पाऊस पण बारीक बारीक चालू झालाय. आता आपण पोचलेलो आहोत चिखलीच्या इथे आणि हे बघा सुंदर अशी जागा आहे. वरतून पूर्ण पाणी येतोय झऱ्याचा आणि असे बघा resort सारखं आहे, पूर्ण resort पेक्षा पण भारी आहे. हा बघ पूर्ण असे ना मध्ये मध्ये असं स्टेअर सारखे आहेत आणि वरती असं बसू शकतो आणि असं बघा छोटे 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 स्लाइड पण करू शकतो आपण. एवढी भारी जागा आहे आणि पूर्ण अशी निसर्गाच्या सान्निध्यात आहे. बघा साईडला पूर्ण आजूबाजूला हिरवगार परिसर आहे. बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस पण पडतोय, त्याच्यामध्ये थोडासा चांगला मस्त पण वाईब येते. मंडळी आता वरती आलेलो आहे आणि वरती बघा एकदम आता दाखवतो तुम्हाला कसली भारी प्लेस आहे. हे बघा एक नंबरच आहे. आणि इथून बघा अशी ना आमची जागा आहे आणि इथून पूर्ण स्लाइड करून येऊ शकतो. हे बघा पूर्ण ना resort सारखी वाईब आहे. इथे अशी कशी शैवाळ आहे त्याच्यामुळे ना लवकर स्लाइड होतो आणि एकदम जबरदस्त अं, जागा आहे. हा बघा भाई आला, भाई आला, भाई आला. <laughs> एकदम स्लाइड आहे स्लाइड. आणि इथे ना हा बघा इथे थांबायला पण मध्ये अशी जागा आहे, त्याच्यामुळे डबकी आतमध्ये जाते डायरेक्ट डुबताव. अशी स्लाइड करत आलो नाही बघा, खाली मस्त अशी स्टॉप व्हायला जागा आहे. अरे सुरवी आले, सुरवी. अरे पकडा, अरे पकडा. आणि हा बघा वरती पूर्ण साईडला साईडला आजूबाजूला सर्वीकडे हिरवगार परिसर आहे.
पाणी कमी आहे म्हणून सरत नाही.
हे बघा नजारा बघा केवढा सुंदर आहे आणि फुल एन्जॉय चाललेला आहे आमच्या इथे. बारकी पोरं तर जाम एन्जॉय करताय, अर्णव, स्वरा आणि गोलू आणि सुरवी तर जामच करताय. हे बघा पप्पांनी ना खुब्या पकडून आणलेल्या आहेत. आणि इकडे ना आमच्या गावाला काय काय जण यांचा रस्सा पण करतात. मार्केटमध्ये खूप अवेलेबल असतात ना.
हा खूप मस्त, मुंबईला पण भेटतात या.
हा फिश मार्केटमध्ये
हा फिश मार्केटमध्ये भरपूर आणि रस्ता मस्त लागतो यांचा, शिंपल्यांसारखा सेम.
शिंपल्यांसारखा. हा हे बघा अशा ना कातड भागाला असतात.
इथे आहेत सर्व.
ह्या सर्व पाण्याच्या साईडला आहे बघा. वरती आलोय पूर्ण आणि वरतून बघा कसं दिसतोय. सर्वजण खाली खेळतायत आणि पाण्याचा फोर्स पण जास्त आहे, कारण ना काल जोरदार मुसळधार पाऊस आला होता, त्याच्यामुळे पाण्याचा जो फ्लो आहे ना तो खूपच जास्त वाढलाय. बघा इथून स्लाइडची सुरुवात होते, इथून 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 हा बघा इथून पूर्ण ही शैवाल आहे, घसरत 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 तिथून त्या गोलूच्या इथे दिसतंय, तिथे एक डबका आहे, तिथे जाऊन पडतो आपण. पूर्ण resort ची वाईब येते इथे आल्याच्या नंतरला. मजा आली, मजा आली ना resort ना?
मी झोपली होती.
हा
होती आजी ना ही होती, ही होती आणि.
<laughs> मजा आली की नाही? पण आज मजा आली ना? आता पुढे जातोय वॉटरफॉलच्या इथे. आता हा आपण प्लेस जी आपली चिखली ही जागा होती आपल्या गावच्या इथली, ती आता एक्सप्लोअर केली. आता पुढे चाललोय, तिथे आपण बघा दिवणकड्याच्या इथे मगाशी पोहोचलेलो, तिथे waterfall आहे, तर तो बघायला आता जाऊया. पूर घनदाट जंगल झालंय हा बघा, गवत झालंय ना, त्याच्यामुळे चालायला बरोबर भेटत नाही. आता पोहोचलोय आपण धबधब्याच्या इथे. हा बघा वरतून फ्लो बघा केवढा आहे, वरतून पाण्याचा फ्लो बघा केवढा भारी आहे. आणि इथे खाली उभं राहिलं ना की डोक्याला पाणी लागतो पूर्ण. भाई तिथे मोठ्या पाण्याच्या इथे जाते पूर्ण, तिथे पाणी लागतंय. <laughs> डोक्याला जाम भारी लागतो एकदम खतरनाक. आता निघालोय आम्ही आणि भारी मजा आली. कसं वाटलं?
लय मजा आली, लहानपणच्या आठवणी ताज्या झाल्या एकदम.
हा जाम भारी वाटलं. खूप टायमाच्या नंतरला मजा घ्यायला भेटली. आणि दरवर्षी आम्ही पावसाळ्यात येतोच, म्हणजे कुठे ना कुठे असा ठिकाणी जातो गावाला आल्याच्या नंतरला. तर मंडळी आज आपण आलो होतो दिवणकड्याच्या इथे, म्हणजे वरतीच आपली जागा आहे चिखली, आणि खूपच भारी मजा केली सर्वांनी बघताय. आणि असं ना आपण येत असतो पावसाळ्यात कधी पण आलो, जसं की मी मगाशी पण बोललो, येत असतो आणि भारी वाटतं. म्हणजे असं ना कधी ना कधी आपण अशा एका निसर्गरम्य ठिकाणी गेलो ना, छान पण वाटतो आणि असं मनाला पण प्रसन्न वाटतो. आणि खूपच जास्त सर्वांनी एन्जॉय केलेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे? हा लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे. तर आजची व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला सर्वांना आवडली असेल. तर बाय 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 बाय.